नमस्कार मंडळी, MAK Kattaवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. गुलशनकुमार ते सैफ अली सिलेक्टिव्ह पुरोगामी. होय मंडळी, आपण याच विषयावर आज MAK Kattaवर बोलणार आहोत. 1997 साली टी सिरीजचे गुलशन कुमार यांची दिवसाढवळ्या हत्या झाली होती. गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. हत्या करणारे कोण, हत्या कशासाठी, हे सगळं टप्प्याटप्प्याने उघड होत गेलं होतं. आणि आता 2025 साली सैफ अली खान या अभिनेत्याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने चोर शिरला, झटापट झाली, सैफ अली खान जागा झाला. चोरटा म्हणून जो गेला होता त्याने सैफ अली खानवर हल्ला केला. सैफ अली खान गंभीर जखमी झाला. हा आणि पुढचा सगळा घटनाक्रम आपल्याला माहिती आहे. परंतु परत एकदा काय होतं हे आपण नीट बघितलं पाहिजे. सैफ अली खान खानवर हल्ला झाल्यानंतर वाहिन्यांचा उथळपणा हा परत एकदा सिद्ध झालेला आहे. संयम आणि नेमकी बातमी याच्याऐवजी चटपटीत आणि सनसनाटी बातमी यालाच वाहिन्या अधिक महत्त्व देतात, हे परत एकदा या प्रकरणातनं सिद्ध झालेलं आहे. एका अर्थाने मीडिया ट्रायल वाहिन्यांनी सुरू करून टाकलेली आहे. त्यापूर्वी वाहिन्यांवरचा विषय होता बीडमधलं खून प्रकरण, जे महाराष्ट्रभर गाजतंय, सरपंचाची हत्या आणि त्यानिमित्ताने सुरू असलेलं महाराष्ट्रातलं जे काही राजकीय चित्र आहे किंवा त्या सगळ्या विषयातलं आहे. पण अचानक सैफ अली खान यांच्या घरी चोर शिरला, झटापट झाली, सैफ अली खानवर हल्ला होतो, तातडीने लीलावतीला ॲडमिट आणि तिथे मग डॉक्टरांनी केलेली पराकाष्ठा आणि त्यातनं आता सैफ अली खानवरचा म्हणजे जीव वाचलेला आहे, धोका टळलेला आहे. हा जो सगळा घटनाक्रम आहे त्यात बऱ्याच उलटसुलट बातम्या येत आहेत. कोणत्या बातमीवर विश्वास ठेवायचा, आणखीन जसजसे दिवस पुढे जातील त्यावेळी नेमकं काय सत्य आहे हे काही कळायला मार्ग नाही आहे. म्हणजे मुळातच तो चोर कसा शिरला. आता तर बहुतांश सोसायट्यांमध्ये, अपार्टमेंटमध्ये खाली एक वॉचमन असतो, तो वॉचमन चौकशी करतो आणि त्या रजिस्टरमध्ये एंट्री करायला लावतो, त्याशिवाय तुम्हाला प्रवेश मिळत नाही. सैफ अली खान सारख्या सेलिब्रिटी जिथे राहतो तिथे तर अशा प्रकारची सुरक्षा अधिक कडक असते. टप्प्याटप्प्यावर CCTV कॅमेरे असतात आणि त्यामुळे मुळात चोर शिरला कसा इथपासनं गोष्टी सुरू झाल्या आणि मग चोराला शिरायला कोणी मदत केली का, अशा प्रकारांचं हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळे तपास सुरू आहे, पण हा तपास सुरू असताना तपासावर दबाव टाकायचा प्रयत्न विविध वक्तव्य करून केला जातोय का, दिशाभूल केली जाते का आणि मुद्दाम वातावरण गढूळ केलं जातंय का, हा प्रश्न या निमित्ताने परत एकदा उभा राहतो.
म्हणजे मुलाचं नाव तैमूर ठेवलं म्हणून रागावून कोणीतरी हे केलेलं आहे, अशा प्रकारची जेव्हा राजकीय मुक्ताफळं उधळली जातात तेव्हा आपण किती गंभीर आहोत आणि किती एखाद्या गोष्टीचं राजकारण करण्याकडे झुकलेलो आहोत हे आपल्या लक्षात येतं. मंडळी, आलेल्या रोजच्या बातम्या हे फार उलटसुलट आहेत. पोलिसांना काही जणांना चौकशीला बोलवत आहेत, काही जणांचे जबाब नोंदवत आहेत, सोडून देत आहेत, जबाब नोंदवत आहेत, पोलीस तपास करतायत. या सगळ्या प्रकरणात खरं म्हणजे सगळ्यांनी शांत राहण्याची गरज होती आणि पोलिसांना त्यांचा तपास करू देण्याची गरज असताना मात्र त्यावेळी गुलशनकुमार हिंदू होता आणि ह्यावेळी जखमी झालेला सैफ अली मुस्लिम आहे. होय मंडळी, मी जाणीवपूर्वक सांगतोय, या भावनेनी या प्रश्नाकडे बघितलं जात आहे आणि म्हणूनच काही प्रमाणात पुरोगामी कल्ला त्याच मानसिकतेतनं सुरू झालेला आहे. म्हणजे मुळातच घटना खूप वाईट आहे, त्याचा निषेध केला पाहिजे, कुणावरच अशा प्रकारचा हल्ला होऊ नये, चोऱ्या होऊ नये, सुरक्षा असली पाहिजे, माणसांना सुरक्षित वाटलं पाहिजे. पण ज्यावेळी सेलिब्रिटी निवडले जातात त्यावेळी मात्र ज्या प्रकारचं वातावरण केलं जातं, एक काहूर माजवलं जातं. मंडळी, प्रश्न हाच उरतो की करीना कपूरला काळजीने फोन केला पाहिजे का? तर तो केला पाहिजे. पण मंडळी, अशा घटना जेव्हा सामान्यांच्या आयुष्यात घडतात तेव्हा त्यांच्याकडे लक्ष का दिलं जात नाही की मुळातच ह्या घटनेकडे बघताना खुणावलेला धर्म हा त्या सगळ्या मंडळींना खुणवत आहे का आणि त्यातनंच अशा प्रकारच्या रिॲक्शन येत आहेत का? महाराष्ट्र असुरक्षित आहे अशा प्रकारची चर्चा का केली जाते? म्हणजे आलेलं राज्य हे आपल्या विरोधकाचं आहे, आपल्या सोयीचं नाही, म्हणून मग सैफ अलीच्या हल्ल्यावरचं, त्याच्या घरात होणाऱ्या चोरीच्या प्रयत्नांचं राजकारण करून परत एकदा महाराष्ट्रात गढूळ वातावरण करून दुही पेरायची आहे का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वरनं ध्रुवीकरण करायचं का? हे सगळे प्रश्न उभे राहतात. मंडळी, खरं म्हणजे गंभीरपणे या विषयाकडे बघण्याऐवजी एक आपली सोय काय, आपल्याला आपलं राजकारण कसं साधता येईल, ही जी मानसिकता तयार झालेली आहे ती समाजाकरता घातक आहे आणि ह्यातूनच सुरक्षा व्यवस्थांवर एक दबाव घातला जातो. आपण आठवा, ज्यावेळी विमान अपहरण झालं, घटना वाईट होती, ज्यांचे ज्यांचे नातेवाईक विमानात होते त्यांना काळजी वाटणं स्वाभाविक होतं आणि त्यांनी त्यामुळे धीर सोडणं, त्यांनी खचून जाणं हे सगळं स्वाभाविक होतं. पण ज्या प्रकारे त्या विमान अपहरणाच्या बातम्या वाहिन्यांनी चालवल्या त्यातनं काय घडलं आपण सगळे जाणून आहात. तेच नेमकं वाहिन्या वेळोवेळी करतायत. त्यामुळे एकूणच वाहिन्या ह्या बातमी करता नसून मनोरंजनाकरता आणि आपल्या TRPच्या खेळाकरता आहेत, हे परत एकदा सैफ अलीच्या प्रकरणात सिद्ध झालेलं आहे. आणि तोच मुद्दा पुरोगामी, secular, liberal, new left, left, woke अशा सगळ्या इकोसिस्टीम करता आहे. म्हणजे ह्या प्रत्येकानेच काळजी व्यक्त केली पाहिजे, प्रत्येकाने धिक्कार केला पाहिजे. परंतु ही सगळी इकोसिस्टीम सोयीनी धिक्कार करते, सोयीनी आपली मतं व्यक्त करते. म्हणून 97च्या गुलशन कुमारच्या हत्येची आठवण त्याच करता करून दिली होती. त्यावेळी गप्प असणारे पुरोगामी आता मात्र एकदम आरडा ओरडा करायला लागलेला आहे. सुशांत सिंगची हत्या की आत्महत्या असा संशय असताना सुद्धा त्यावेळी पुरोगाम्यांनी घेतलेली भूमिका, कारण त्यावेळेचं शासन राज्यातलं कोणाचं होतं आठवून बघा, आणि आता पुरोगामी घेत असलेली भूमिका. त्यामुळे मंडळी, अशा भूमिका, अशा प्रकारची भडक वक्तव्य यातून मूळ प्रश्न बाजूला राहतात आणि मग गढूळ होणारं वातावरण किंवा त्यातून निर्माण होणारी अशांतता, त्याचा त्रास समाजात होऊ नये याकरता सुरक्षा यंत्रणांना, विशेषतः पोलीस दलाला काम करावं लागतं. हा जो सगळा प्रकार आहे मंडळी, जसजसे दिवस पुढे जातील, सैफ अली स्वतः जेव्हाही पोलिसांशी बोलायला लागेल किंवा आत्ता प्रकृतीमुळे बोलता येत नसेल म्हणून आणखीन काही गोष्टींचा जेव्हा खुलासा होईल, त्यावेळी येणाऱ्या गोष्टी कदाचित आपल्याला चक्रावून टाकतील. आणि आज जे सोयीस्कर धर्माधारित भूमिका घेत आहेत त्यांना त्यांच्यावर कदाचित बुमरँगही होऊ शकतं. म्हणून मंडळी, प्रत्येक वेळीच तातडीने व्यक्त होण्याची जी एक सवय लागलेली आहे आणि व्यक्त व्हायचं, कॅमेरासमोर चमकायचं, त्यातनं प्रसिद्धी द्यायचं, ही जी काही एक घातक सवय आहे त्याला कुठेतरी मुरड घातली पाहिजे, त्यावर कुठेतरी नियंत्रण मिळवलं पाहिजे. आणि महाराष्ट्र सुरक्षित सर्वार्थाने कसा राहील, म्हणजे तो पोलीस म्हणजे ह्या सर्व पातळीवर तो राहिला पाहिजे, पण मानसिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या महाराष्ट्र सुरक्षित समृद्ध कसा होईल ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. दुर्दैवाने काही जण ती जबाबदारी टाळतात आणि सोयीस्कर भूमिका घेतात. म्हणून मंडळी, गुलशनकुमार ते सैफ अली सोयीस्कर पुरोगामी याकडे आपलं लक्ष वेधण्याकरता हा आज मॅक कट्ट्यावर आपण विषय निवडलेला आहे. बऱ्याच गोष्टी यात बोलण्यासारख्या आहेत, वेळेच्या अभावी आपण लवकर थांबूया, पण मंडळी आपण बिटवीन the lines वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो सगळा घटनाक्रम वारंवार डोळ्यासमोर घेऊन काही त्याच्यातली एक संगती जोडता येईल का, काही बिंदू जोडता येईल का आणि काही वेगळं चित्र आपल्यासमोर निर्माण होतंय का हे आपण शोधलं पाहिजे. आपलं मनोरंजन करणाऱ्या वाहिन्या आता बातम्या देऊ शकत नाही, म्हणून आपणच अधिक डोळसपणे, अधिक जागरूकपणे समाज माध्यमात होणारी ह्याविषयीची चर्चा, समाज माध्यमातली सगळी चर्चा उथळ किंवा टाइमपास किंवा गॉसिप स्वरूपाची नसते. काही गोष्टी गांभीर्याने नोंदवलेल्या असतात, त्याही आपण लक्षात घेतल्या पाहिजे आणि त्या आधारे आपलं मत आपण व्यक्त करण्याकरता प्रयत्न केला पाहिजे. अशी स्वतः बातमीमधली बातमी शोधण्याची जर आपण सवय स्वतःला लावली तर आपला ही महाराष्ट्राला शांत ठेवण्यात आपला सहभाग हळू वाढवता येईल. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.